नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुण्यातील प्रभात रोड या ठिकाणी असलेलं दर्शन हॉटेल. मित्रांनो, या दर्शन हॉटेलला आज 50 वर्ष पूर्ण होतात आहे. 50 वर्षापूर्वी सुरू झालेला हा एक छोटासा ज्यूस बार आज स्नॅक्स सेंटर आणि विविध पदार्थांसाठी प्रसिद्ध आहे. या मागची संपूर्ण कहाणी, संपूर्ण स्टोरी आपण ऐकणार आहोत. तर जाऊया त्या दर्शन ज्यूस बारचा दर्शन रेस्टॉरंट कसं झालं ते बघण्यासाठी.
माझं नाव शीतल कुमार आहुजा. आणि 50 वर्ष पूर्ण केल्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद. I thank everybody for making this day happen.
काय आहे आपलं एस्टॅब्लिशमेंट, काय आहे?
Basically, it started as a juice bar. आणि तेव्हा it was like we had all students working here. हे सगळे स्टुडंट्स आहेत माझ्याबरोबर जे आधी होते 50 वर्ष अगोदर, and that was meant for their school education. तेव्हा पार्ट टाईम जॉब मिळायचे नाही सहसा आणि त्या पार्ट टाईम जॉबनंतर it was just the time was only working hours एवढेच होते की they could work and study. ते अर्न वाईल you learn होतं तसं. आणि तिथं that fees, what salary ते त्यांना मिळायची, that was only enough, not for the living, it was for completing their education. आणि ते एज्युकेशन करताना, आपलं इथलं काम करताना जे एज्युकेशन केलं आणि नंतर everybody has gone into different walks of their life. चांगले प्रोफेशनमध्ये जे काही त्यांनी अचीव केलं आहे, तर हे त्यांचं फाउंडेशन होतं. अँड ज्यूस बार नंतर this very organically Darshan grow झालं. ते एक एक आपण आयटम वाढवत गेलो. जे बाहेर नाही मिळायचं ते इथं सर्व करायचं होतं. जे बेसिकली फाईन डाईनला किंवा फाय स्टारला जावं लागेल, तर त्याच्या बदली मी ते I made sure की it was made available for the mass आणि it was again suited to local palate. It was not, I didn't want to copy what the others are doing. का फॉर सिम्पल की pizza, worldwide they use mozzarella cheese, but आपल्या लहानपणी आणि त्या काळी काय 50 चीज नव्हते आणि 100 त्याचे व्हेरायटीज नव्हते. आपल्याला नुसतं प्रोसेस चीज माहीत होतं आणि आजही मी तेच वापरतो आणि it is doing perfectly well. Or even in burger, जिथं कोल्स्लॉ वापरायचे, पण म्हणजे जे बर्गर जायंट्स आहेत त्या काळी बर्गर पहिलं तर इथं मिळायचंच नाही, फार कमी जागेत असायचा आणि जे होता तरी कोल्स्लॉ वापरायचे. I never use coleslaw. आपल्या आपण घरी काय शिकलो खायला, ते ग्रीन चटणी, तर आज पण मी तीच वापरतोय आणि it is suited to our palate and that is yet liked by all.
सुरुवातीला ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस तुम्ही म्हणता जसं ज्यूस बार होता, त्यावेळेस कोणते कोणते ज्यूस होते, त्याची किंमत काय होती, रेट काय होती?
फळांचे सगळे ज्यूस होते, मिल्कशेक्स होते. 2 रुपये ज्यूस होता तेव्हा, मोसंबी ज्यूस, ऑरेंज ज्यूस 2 रुपयाला होता तेव्हा आणि मँगो मिल्कशेक होतं ते मला वाटतं 2.5 रुपयाला होतं, जितकं मला आठवतं आहे. तर ते दरवर्षी तेव्हा वाढायचं नाही, एक 2-3 वर्षांनी एक वेळा प्राईस वाढायची. आता असं बघावं लागतं की आपल्याला काय दरवर्षी वाढवायचं ऑर कम्पीट the market. आणि तेव्हा फक्त price was not the thing, it was की आपल्याला अजून काय जास्त देता येतं आहे आणि how people accept करतात ते मेन होतं.
आज तुम्ही काय काय सर्व करता?
आज आता मल्टी कुझिन रेस्टॉरंट झालं आहे, but yet my menu is very snacky. It is a good substitute to meals. ते भाजी रोटी दाल तसं नाही आहे, पण ॲट the same time जे मेनूमध्ये ऑफरिंग आहे that can be a very good substitute to meal. So it is multi cuisine, there Chinese, continental, Italian, North Indian तर आपलं आहेच. तर हे असं पाच पाच आयटम आहे. नॉर्थ इंडियनचे 10 आहेत, बाकी पाच पाच आयटम आहेत आणि it's a very good menu mix, like I said की सबस्टिट्यूट टू मील्स.
तुमच्या इथं आले की हा पदार्थ खायलाच पाहिजे असे एक दोन पदार्थ सांगा.
एक chana bhatura is the most popular. तर दहीवडा आहे आणि तिसरा आहे बेक बीन्स. तर हे आता बेक बीन्स अजूनही मला वाटत नाही कुठं पॉप्युलर आहे, बट then इथं it is been popular for the longest time.
Me Pramod Bhagwan Kulkarni. 1900 साधारणपणे 76पासून 84पर्यंत इथं होतो.
काय करत होता?
इथं सगळ्या प्रकारची कामं केली. जो आधी पहिलं वेटर म्हणून होतो, नंतर मग मॅनेजर म्हणून काम केलं, नंतर कधी कॅशवर बसलो. बहुतेक सगळ्या प्रकारची कामं यात केली. त्याच्यानंतर त्यावेळेला काहीतरी 150 रुपये मिळायचं तीन शिफ्टचे.
त्यावेळेस पगार किती होता? तीन शिफ्ट?
तीन शिफ्ट.
ओके. आणि हा अनुभव कसा होता त्यावेळेस?
खूप चांगला होता, खूप चांगला होता. खूप बेस्ट मिळाला, चांगलं शिकायला मिळालं, चांगल्या लोकांची संगत मिळाली. त्याच्यामुळं काहीतरी पुढं करायची इच्छा झाली आणि त्यातनं पुढं शिकत गेलो, ग्रॅज्युएट झालो आणि मग नंतर मला बोर्डात नोकरी लागली, SSC बोर्डात नोकरी लागली. पण त्यात असं ते बरेच दिवस मला सोडायला तयार नव्हते. म्हटलं असं करू नका, माझा जॉब आहे. पण त्यांनी मोठ्या मनाने सोडलं. ते म्हटले ठीक आहे, मला माहिती आहे इथं येणारा एक दिवस जाणारच आहे इथून, तो काय कायमस्वरूपी नाही. पण त्यांनी सोडला, त्यांचा मोठेपणा आहे.
बोर्डात काय म्हणून होतं तुम्ही?
मी क्लार्क म्हणून होतो, नंतर सिनियर क्लार्क झालो, मग सुपरवायझर झालो. 34-35 वर्ष सर्व्हिस झाली. आता रिटायर होऊन जवळजवळ 8 वर्ष झाली.
ओके. त्या काळामध्ये परत कधी व्हिजिट झाली होती इथे?
हो, मी नेहमी येतो इथं. मला इथले पदार्थ आवडतात, माझं यांचं रिलेशन खूप चांगलं आहे, मला इथले सगळी लोकं आवडतात. हा परिसर आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे.
ओके.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश सोमण.
दर्शनचं इंटेरियरचं जेव्हा काम चालू होतं तेव्हापासून मी इथे येत होतो. त्या काळी या सर्व उपक्रमाचे अध्वर्यू स्वर्गीय लालजीभाई ठक्कर, आमचे सर्वांचे मार्गदर्शक, यांना मी आधी भेटलो होतो आणि असं म्हटलं होतं की मी इथे शिकायला आलो आहे पुण्यामध्ये, मला पार्ट टाईम काम काही माझ्या आधारापुरतं हवं आहे. तर तेव्हा ते म्हणाले की इकडे ये, आपण एक नवीन उपक्रम सुरू करतो आहोत. आणि मग ती पुढे ठरलं की असे इथे विद्यार्थीच फक्त पार्ट टाईम ठेवायचे आहेत. मी पुणे विद्यापीठामध्ये तत्त्वज्ञान विषयात MA करत होतो, पण आधीपासून आमचा परिचय आणि हे सगळं झाल्यामुळे जेव्हा जाहिरात दिली आणि इंटरव्ह्यू होते इथे विद्यार्थ्यांचे, तेव्हा मी लालजीभाईंच्या आणि या सर्वांच्या बरोबर उभा होतो आणि त्यामुळे अनेकांचा असा गैरसमज झाला की मी यांच्यापैकीच एक कोणीतरी आहे.
नाही नाही, आहेच
<laughs> आणि त्यानंतर लगेच कामही सुरू झालं. मला त्या काळी असं होतं की एकाकडे एक टेबल दिलेलं असेल तर त्या टेबलची सर्व जबाबदारी, सर्व कामं त्याने, म्हणजे ऑर्डर घ्यायला मीच, मग प्रत्यक्ष खाली आणून दिली ऑर्डर, मग ती तयार झाली की नेऊन मांडायची त्यांच्यासमोर, नंतर सगळं आवरायचं आणि बिलही घेऊन त्यांना बिल द्यायचं, पैसे घेऊन त्यांचे उरलेले पैसे परत देणं, हे सर्व पूर्ण काम एकाकडेच असायचं.
काय काय काम करत होते आणि त्यावेळेस सॅलरी किती होती?
फार फार गर्दी असेल तर सोबत कोणी असतील मित्र आमचे तर ते मदत करत असत. त्यावेळी पगार हा एका शिफ्टला 100 रुपये होता. आज वळून बघताना तेव्हा मला वाटायचं की किती कमी आहे, पण 100 रुपये हे मला त्या काळी पुरेसे वाटायचे, पुरेसे असायचे. आणि आज बघताना मला असं वाटतंय की आज पैशाची किंमत काय आहे, त्या मानाने 100 रुपये खूप मिळत होते आम्हाला त्या काळी. आणि त्यामुळे एक गोष्ट झालेली होती की स्वाभिमानाने आपण आपल्या शिक्षणाला स्वयंपूर्ण होऊन आपण शिक्षण करू शकतो आहोत.
आता काय करता, काय करत होता त्यानंतर?
मी MA philosophy झाल्यानंतर SP कॉलेजमध्ये मला जॉब मिळाला शिक्षकाचा, आणि तत्त्वज्ञान आणि तर्कशास्त्र असे दोन विषय मी तिथे शिकवत होतो, junior college, senior college, MA तिन्ही लेवलला. आणि तिथे 34 वर्ष काम करून आता रिटायर झालो आहे. रिटायर होऊनही 14 वर्ष झालेत, पण अजूनही इकडून कधीही चाललेलो असलो की दर्शनकडे नजर तर जाते, किती घाईत असलो तरी, कारण इथून आमचा खरा प्रवासाचा आणि प्रगतीचा प्रारंभ झाला होता.
डॉक्टरेट मिळाली ते विषय.
हा, तो कशामध्ये?
डॉक्टरेट ही तत्त्वज्ञान विषयातच मिळाली मला, त्यामुळे PhD ज्याला म्हणतात तसे तत्त्वज्ञान विषयात डॉक्टरेट मिळालेली आहे.
नमस्कार, मी दीपक वैद्य. 1979, 1979पासनं मला वाटतं मी इथे येत होतो. मी इथे सुरुवातीला सर्व्हिस देण्याचं म्हणजे वेटर म्हणून काम केलं.
जवळजवळ 2-2.5 वर्ष मी या इथे होतो. पण त्या काळामध्ये जे काही आयुष्यात आम्ही घडलो ते दर्शनमुळे घडलो आणि घडण्याची पहिली पायरी ही दर्शनमध्ये मिळाली, हे नक्की. म्हणजे इथे आल्यानंतर मॅनर्स, एटिकेट्स हे सगळं शिकायला मिळालं.
पुणेरी
असं नाही म्हणता येणार, पण जगण्याकरता योग्य आणि पुढच्या प्रोफेशनकरता योग्य असे मॅनर्स आणि एटिकेट्स फक्त आणि फक्त इथे शिकायला मिळाले. अतिशय प्रेम होतं या इथे आणि आम्ही एका कुटुंबासारखे वावरायचो. इथे जे काही शिकलो आहे त्याचा मला पुढे खूप उपयोग झाला.
आता काय करता तुम्ही?
मी आता गेली 39 वर्ष, 39 इयर्स मी स्वतंत्र आर्किटेक्ट आणि इंटिरियर डेकोरेटर म्हणून प्रॅक्टिस करतोय आणि छान आहे प्रॅक्टिस.
काय नावाने आहे?
दीपक वैद्य अँड असोसिएट्स या नावानेच मी प्रॅक्टिस करतो आणि जे काही आहे ते दर्शनमुळेच घडलो हे पण नक्की आहे.
पहिला पगार किती होता?
त्यावेळेला मला आठवतं आहे की 4 तासाची शिफ्ट असायची आणि त्यावेळेला सकाळपासून दर्शन असायचं. If नाही, सकाळी सकाळी असायचं त्यावेळेला.
नाही, संध्याकाळचं.
हां, येस. तर त्यावेळेला 11ला पहिली सुरुवात व्हायची आणि 4 तासाची शिफ्ट असायची आणि 4 तासाला 105 रुपये असा पगार होता. आणि मी मला वाटतं नंतर नंतर एका वेळेला 3-3 शिफ्ट करत होतो आणि रात्री 2ला मी घरी जायचो. 1ला बंद व्हायचं आणि 2ला घरी जायचो. अशा प्रकारे इथे काम केलेलं आहे आणि खूप मदत व्हायची. एकतर सगळ्या प्रकारचं काम, सरांनी जसं सांगितलं तसं की ऑर्डर घेण्यापासून, सर्व्हिस देण्यापासून, नंतर टेबल पुसण्यापर्यंतचं सगळं काम एकाच माणसाने करायचं. पण ट्रीटमेंट खूप चांगली होती, कारण त्यांनी इथे मेनू कार्डमध्ये मागे नोट लिहिली होती की don't call them waiter and call them as बंधू ऑर ब्रदर.
पेंटर आहेत. हां, ते ते दोन पेंटिंग तिथं लावले, ते ह्यांनी आत्ता मागच्या आठवड्यात तिथं मला लावायला लावले, करून आणले आणि कथाकथन करतात. तर असे असे बरेच त्यांचे दुसरे पॅशन, म्हणजे प्रोफेशन प्लस हे एवढे हॉबीज आणि ते सगळं त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. सो
त्या काळामध्ये सुधीर गाडगीळ, जे आज प्रख्यात निवेदक, सूत्रसंचालक म्हणून प्रसिद्ध आहेत, त्यांनी तेव्हा फक्त दूरदर्शन होतं आणि त्यांचा युवदर्शन म्हणून जो कार्यक्रम होता त्यासाठी त्यांनी इथे येऊन या जागे प्रत्यक्ष मी काम करतो आहे आणि मग त्यांच्याशी बोलतो आहे अशी मुलाखत घेतली होती. आणि गंमत अशी की प्रत्यक्ष ती मुलाखत दाखवली गेली तेव्हा मी इथे कामच करत होतो आणि नंतर येणारे लोक म्हणाले, अरे आत्ताच तुला तिकडे पाहिलं मी.
माझं नाव दीपक मोरे. दर्शनमध्ये मी 1982 साली जॉईंट झालो. जॉईंट म्हणजे असं झालं की इथे एक मॅनेजर होते झा म्हणून. मी सकाळी ह्या रस्त्याने चाललो होतो. त्यांनी शीतलबाई आणि अमर आहुजा म्हणजे ह्यांनी मला जॉईन करून घेतलं. मी विद्यार्थीच होतो, पण जॉईन करताना त्यांनी असं सांगितलं की तुला जे पडेल ते काम करावं लागेल. तर मी म्हटलं "हो, करायची माझी तयारी आहे." माझ्या घरात माझी आई पूर्वी स्वयंपाकाचे कार्यक्रम करत असे छोटे मोठे, तर त्याचा मला काही इतकं नॉलेज नव्हतं. पण इथं आल्यानंतर ज्या वेळेला इथे मी आलो 1900, तर इथं जे मी सेवा केली त्या सेवेकडे मी पहिल्यांदा सगळ्यात कृतज्ञतेने पाहतो की त्याचं मला नंतर काय झालं ते सांगतो मी. ह्या सगळ्यांनी मला जी सेवा करायची संधी दिली. आणि तेच सांगतो की इथं आल्यानंतर काम म्हणजे काम, असं नाही की तू डिश धुवायची नाही, डिश काढ, सर्व काम केलं.
काय काय काम केलं तुम्ही?
म्हणजे फरशी पुसण्यापासनं भांडी घासण्यापर्यंत, क्लिनिंगपर्यंत.
बर.
आमची क्लिनिंग असायची 12 नंतर रात्री 2पर्यंत, ते करून आम्ही जायचो. आणि त्यालाही का मुद्दाम उशीर करायचो का तर नाना पाटेकर लक्ष्मी रोडला चहा चहा पिण्यासाठी 2 वाजता यायचा.
बर.
तो दोन त्या सुयशमध्ये मग हे आम्हाला माहिती होतं, म्हणून आम्ही मुद्दाम उशीर करायचो आणि इथून मग लक्ष्मी रोडने जायचं.
बर. आणि त्यावेळेस पगार?
पगार असा 100 100 110 रुपये.
100 एक रुपये. ओके.
तर पगाराचा तर आम्हाला तर फायदा होताच, पण ह्यांनी जो दयाळूपणा दाखवला, ह्यांनी जे आम्हाला धडे दिले, त्याच्यानंतर मी जे घडलो म्हणजे एखाद्या मूर्तीसारखं मी केटरच झालो.
बर. आता काय करता?
आणि आणि पुण्यातल्या ज्या नामांकित व्यक्ती आहेत, म्हणजे पुण्याला चव देणाऱ्या, उदाहरणार्थ Jangale madam, simply delicious, Laxminarayan Chivda, Budhani wafers, पुन्हा तुमचं अशी कित्येक नावं घेऊ तुम्हाला, AV Bhat, Kedar Bhat वगैरे, अशा लोकांना मला त्यांचे कौटुंबिक कार्यक्रम करण्याच्या संधी मिळाल्या.
बर. आता काय करता?
आणि राजीव बजाज आहे भरपूर. आत्ताच तेही मी बंद केलं नंतर, कारण माझ्या पुढच्या ह्याच्यामध्ये मला कोणी सपोर्ट करणारं नाही आहे.
Okay okay.
सगळ्यांचे चेंज आहेत, कोणी डॉक्टर झाले, कोणी काय घरामध्ये असे शिकलेले आहेत, त्यामुळे पुढे कोणी नाही आहे.
Since we were kids, I think we all of here who were there, we knew what is processed cheese, and that was the cheese what we tasted. And yet today I'm using that and it's doing. It's not copied from North India. It is the way what we would eat here, or even the burger.
मला पहिल्यांदा किशोरभाईंनी थोडं ट्रेन केलं, इथले मॅनेजर, आणि मग नंतर मला सांगितलं की आता नवल्यांच्या हाताखाली तू काम कर, म्हणजे ते तुला व्यवस्थित ट्रेन करतील. तर अक्षरशः म्हणजे मगाशी मी जे बोललो त्याच्याप्रमाणे की घडणं म्हणजे काय आणि घडवणं म्हणजे काय ते इथे म्हणजे मॅनर्स आणि एटिकेट्स. आम्ही नारायणपेठेत राहणारी, शाळेत जाणारी मुलं होतो. अगदी साध्या दोन छोट्या 10 बाय 10 खोल्यांमध्ये राहणारी मुलं होतो. पण इथे आल्यानंतर मॅनर्स, एटिकेट्स, मग इथलं प्रिपरेशन, डिश कशी ठेवायची, डिशच्या खालती पेपर नॅपकिन कुठल्या बाजूला ठेवायचा, काटा चमचा कुठल्या बाजूला ठेवायचा, हे जे वर्ल्ड स्टँडर्ड्सची जी एटिकेट्स आहेत ते त्यांनी इथे आम्हाला आल्यानंतर शिकवले. एवढंच नाही तर मगाशी यांनी सांगितलं असं की पाण्याचा ग्लास कस्टमर आल्याबरोबर पहिल्यांदा कुठल्याही परिस्थितीत 2 मिनिटाच्या आत पाणी टेबलवर गेलंच पाहिजे. जे आजही आम्ही घरात सुद्धा आम्हाला याचा उपयोग होतो की घरी कोणी आलं तर पहिलं पाणी द्यायचं. आणि ते पाण्याचा ग्लास देताना सुद्धा कसा, तर आजही यांनी सांगितलं, आजही मला ती सवय, ग्लास उचलला की करंगळी खालती ठेवायची आणि मग तो आवाज आला नाही पाहिजे आणि खालती लागलं नाही पाहिजे आणि अशीच ठेवलं गेलं पाहिजे. इतक्या छोट्या छोट्या आणि बारीक गोष्टी यांनी आम्हाला शिकवलेल्या आहेत.
यामुळे घरातल्या महिलांना जरा चांगला रिलीफ मिळत असेल.
अगदी नक्की. नाही, एवढंच काय की आपण घरी सँडविचेस करतो, पण सँडविच करताना मी थोडंसं सिक्रेट ओपन करतो. सँडविच करताना आपण चटणी सँडविच करतो, घरी किती छान चटणी केली आपण सँडविच करतो, पण ते इथल्यासारखं का लागत नाही किंवा बाहेरच्यासारखं का लागत नाही, तर ते इथे गुपित आम्हाला असं कळलं. कारण मी नंतर आतमध्ये पण काम करत होतो, नंतर मी कॅशियर पण झालो होतो, पण त्यावेळेला काम करताना समजलं की ब्रेडच्या दोन्ही स्लाईस कापून घेतल्यानंतर त्या दोन्हीला पहिल्यांदा क्रीम लावायचं. त्यावेळेला क्रीम हा शब्द आम्ही ऐकलेला सुद्धा नव्हता, क्रीम म्हणजे काय हे सुद्धा माहीत नव्हतं, पण क्रीम लावलं आणि त्याच्यावर चटणी लावली की ते जास्त छान लागतं.
हॉटेल मॅनेजमेंटचं स्टुडंट किंवा डिप्लोमा किंवा मी क्वालिफाईड नाही आहे, पण ते पॅशन होतं, खायची खूप हौस आणि टेस्ट करायची फूड, म्हणून ते सगळ्यांना सॅटिस्फॅक्शन मिळायला पाहिजे म्हणून मी पण आधी सॅटिस्फाय व्हायचं आणि मग सगळ्यांना करायचं. तसे हे सगळे डिशेस डेव्हलप झालेले.
मॅनेजमेंट आमच्याकडे कसं पाहत होतं याचा एक लहानसा नमुना सांगतो. आम्ही खरं म्हणजे यांचे अजिबात कोणाशी परिचित नाही, नात्यातले नाही. गरजेपोटी आम्ही हे काम करायला आलेलो होतो, पण म्हणून यांनी तशा पद्धतीने आम्हाला कधी हे केलं नाही. एक तेव्हा नियम होता, तो पुढे किती चालू राहिला किंवा माहिती नाही मला, पण तेव्हा नियम म्हणजे सवलत अशी होती की महिन्या आम्हाला किती, आता ऐकलं तुम्ही 100, 105, 110 वगैरे असे पैसे मिळायचे. सर्वात कॉस्टली मला वाटतं मिल्कशेक ड्रायफ्रूटचा, आणि तो म्हणजे वर ड्रायफ्रूट घातलेली नाही, तो खायला लागायचा, पिता येत नसे, इतका दाट होता तो. 4 रुपयाला वरती आणि खाली 3.5 किंवा 3ला. मी ACमध्ये काम करायचो म्हणून मला दोन्हीकडचे भाव माहिती.
तर तेव्हा पद्धत अशी होती की तुम्ही महिन्यातून एकदा कधीही तुम्हाला पाहिजे ते इथे इथे बसून खायचं, न्यायचं नाही, तुम्हाला स्वतःला खाता येईल. आणि त्याला 25%, त्यातही 25% सवलत असायची. म्हणजे आज आता तुम्हाला माहिती आहे मेनूचे उजवीकडचे सगळे आकडे मला वाटतं क्वचितच 2 आकडी असतात, सगळे 3 आकड्याच्या पुढे गेलेले आहेत. तर ते तसा असताना म्हणजे की हाही विद्यार्थी आहे, हा इथे काम करतोय, पण त्यालाही कधीतरी चाखता आलं पाहिजे. आणि मला आठवण आहे की एकदा मी तो सर्वात कॉस्टली मिल्कशेक घेतला होता. आज सुद्धा मी इथे येतो तेव्हा तो घ्यायची माझी <laughs> छातीने होते आकडे बघून. पण
ते 25%ची ते आत्ता पण तुम्ही आला की तिथं मी सांगून ठेवीन की तुम्हाला ते डिस्काउंट मिळाला पाहिजे.
I'm Lavina Ahuja, and yes, Darshan has completed 50 years today. But this again is a matter of tremendous grace and blessings from the Lord above. I've had a wonderful family, and my husband has really carried it forward beautifully. In fact, when I got married to him and I came into this family, I was wondering how he could manage everything so efficiently and so beautifully. Plus, at the same time, he gave a very humane touch to it. He employed people and called them bandhus, giving them so much of love, admiration and respect, which was very rare in those days. So when I came into this family, I feel very blessed, and I decided, since he has got such a good aim, I thought as a wife, it is a matter of great privilege, pride and happiness to support him in his endeavors.